राष्ट्रवादी खंडाळा शहराचे तुतारी गटाचे आज आपल्यासोबत पदाधिकारी, कार्यकर्ते आज आहेत. या दरम्यान खंडाळ्यातील ज्येष्ठ नाटककार व लेखक सुधाकर गाढवे आज आपल्यासोबत आहेत. त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. कायम त्यांच्याकडून आबांवर टीकास्त्र सोडलं जातं वेळोवेळी. नक्की त्यांचं काय म्हणणं आहे आपण आज जाणून घेणार आहोत. नेहमी तुम्ही आबांच्या बाबतीत वारंवार टीका केल्या जातात तुमच्याकडून, नेमका आबांबाबतचा रोष काय आहे?
काय आहे की आबांनी खंडाळच्या सभेमध्ये एक आश्वासन दिलं की खंडाळच्या पाण्याचा, खंडाळच्या वाटणीचं एकही पाण्याचा थेंब मी बाहेर कार्यक्षेत्राबाहेर जाऊन देणार नाही. आज 15 वर्ष झालं पाणी खाली चालले, खाली जाते. आबांनी पाणी अडवण्यासाठी कसलाही प्रयत्न केला नाही. हत्ती गेला शेपूट राहिला असं म्हणतात, त्या पद्धतीने आप्पांनी व स्वर्गीय आप्पांनी व रामराजे यांनी 1995 साली धोरण बलकवडी धरण, देवघर धरणाची बांधणी केली आणि ते धरणाचे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर 2007 साली आमदार मदनदादा भोसले यांच्या कारकिर्दीमध्ये खंडाळमध्ये पाणी आलं. माननीय नामदार शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते जलपूजन झालं. त्यानंतर 15 वर्षामध्ये खंडाळ्यामध्ये पाणी आलं नाही. आता सलग 2 वर्ष भोर तालुक्यामध्ये 100% धरणं भरतात. आता दुष्काळामध्ये पण 100% ओव्हरफ्लो धरणं झाली होती. देवगड, भाटघर, इव्हन वेल्हा तालुक्यातील चापेत, गुंजवणी ही 3-4 धरणातलं पाणी वीरमध्ये येतं व खाली जातं. खंडाळामध्ये 2 वर्ष असा दुष्काळ झाला की पाण्यासाठी वणवण करावी लागली माणसांना. 8-8 दिवसाला पाणी येत नव्हतं, 2-2 हंडा पाणी येत नव्हतं, शेतीसाठी पाणी नव्हतं आणि लोकांचे प्रचंड हाल झाले. अशा परिस्थितीमध्ये आमदार कुठे होते? आमदारांनी जर हे प्रकल्प पूर्ण केले जर असते तर अशी परिस्थिती झाली नसती. आमदार म्हणतात मी दुष्काळ निधी आणला, पण दुष्काळ निधी तर शेतकऱ्यांना सरसकट मिळाला नाही. विमा उतरवल्यांना मिळाला किंवा ज्यांनी जी क्रॉप नोंदणी केली होती. ड्राय स्पेल कंप्लीट महिनाभर पडलं होतं, त्यामुळे कृषी विभागाने, हवामान खात्याने दुष्काळ जाहीर केला, परंतु प्रत्यक्षात सरसकट शेतकऱ्यांना त्याची मदत मिळाली नाही. त्यामुळे आमदारांनी की ह्या जनतेचं पाणी ह्या निव्वळ भूलथापा आहेत, जनतेला नुसतं फसवलेलं आहे. दुसरा मुद्दा की आमदार म्हणतात मी संस्था उभ्या केल्या नाही, पण ज्या संस्था बुडाल्या त्या संस्था मी उभ्या करतोय किंवा उभ्या करत आहे. आता ह्या संस्था बुडावल्या कुणी? फॉर एक्झाम्पल किसनवीर कारखाना जर घेतला आपण तर कार्यक्षेत्रातील ऊसाची विल्हेवाट लावली कुणी? कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील ऊस यंत्रणा इतर कारखान्यांना बाहेर पाठवली कुणी? कारखान्याला कर्ज मिळण्यामध्ये अडचणी, वारंवार अडचणी निर्माण कुणी केल्या? सार्वजनिक संस्था बंद पाडण्याचा प्रयत्न कुणी केला?
त्याच पद्धतीनं जर त्यांनी लिफ्ट इरिगेशनच्या जर योजना पूर्ण केल्या असत्या वेळेत तर 27,000 क्षेत्र खंडाळा तालुक्यातील पाण्याखाली आलं असतं व ऊसाचं क्षेत्र वाढलं असतं, दोन्ही कारखाने पूर्ण क्षमतेने गाळप झालं असतं व कारखाने नील झाले असते. तिसरा मुद्दा असा आहे की नितीन भरगुडे पाटलांनी एक भावनावश वक्तव्य केलं की आबा आमदार झाल्यानंतर मी मरायला मोकळं, पण मी नितीन भरगुडे पाटील खंडाळा तालुक्याचा स्वाभिमान आहे, अभिमान आहे, त्यांना आम्ही मरून देणार नाही. अरुणादेवी पिसाळ ह्याच आमदार होणार आहे व नितीन भरगुडे पाटलांचं आयुष्यमान वाढणार आहे. दत्ता नाना धमाल यांच्या मुलाचं लिव्हर ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन सक्सेसफुल झालं, 1 कोटी खर्च केला त्यांनी. मी म्हणतो नितीन भरगुडेंच्यासाठी आमदारांनी त्यांच्याकडे नसेल पण कार्यकर्त्यांच्याकडून निधी गोळा करून आमदारांना जीवदान देणं हे गरजेचं आहे. त्यासारखा लोकनेत्याचा मुलगा येतो. कालच्या शिरवळच्या सभेमध्ये नितीन भरगुडे पाटील म्हणाले, आपल्याला आमदार निवडून द्यायचा नाही, आपल्याला मंत्री निवडून द्यायचा आहे. आता लक्षात घ्या, मी तर असा म्हणेल की जर मकरंद आबांना मंत्रीपद जर मिळणार जर होतं तर शपथविधीच्या वेळाच मिळालं असतं अजितदादांच्या, पण दुसऱ्या दिवशी ते शरद पवारांच्या गाडीमध्ये बसायला आले, त्याच वेळा त्यांचं मंत्रीपद नाकारलं होतं. आदित्य तटकरे यांना पहिल्यांदाच आमदार आणि पहिल्यांदाच मंत्रीपद, कसलाही अनुभव नसताना. दत्तामामा भजन्यांच्या गाड्यात दुसऱ्यांदाच मार बसली या मंत्रिपदाची. आणि आता तुम्ही फेक नेरेटिव्ह, आता आणखी एक फेक नेरेटिव्ह असा सेट केला जातोय की कालच मी दोघा तिघांच्या तोंडातून ऐकलं की शरदचंद्र पवार गट व अजितदादा गट दोन्ही गट एक होणार आहे. म्हणजे यांच्या पायाखालची वाळू पूर्णपणे सरकलेली आहे. आता ह्यांना शरद पवार साहेबांचा परत आधार घ्यावा असं वाटतोय. जे शरद पवारांच्या बाबतीत दुटप्पीपणा करतात, पारव्याला भेटायला जातात, त्यांना पेपरमध्ये बातम्या देतात, इथं म्हणतात मी पवार साहेबांचा. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, कालच्या खासदारच्या सभेमध्ये कोरेगावमध्ये बाजार समितीच्या नितीन पाटील म्हणाले उत्तर सत्काराला उत्तर देताना की 1999 साली राष्ट्रवादीची स्थापना झाली त्यावेळेला जर आमदार शंकरराव जगताप यांनी पवार साहेबांना साथ दिली असती तर ते आमदार झाले असते, पण त्यांनी साथ दिली नाही, त्यामुळं त्यांची राजकारणाची दिशा चुकली आणि दिशा चुकल्यामुळं त्यांची दशा झाली. तोच किस्सा त्यांनी शालिनीताई पाटलांच्या बाबतीत सांगितला. शालिनीताई पाटलांनी शरद पवार साहेबांचा हात सोडला व त्यांची राजकीय कारकीर्द संपुष्टात आली. मग आता मी असा नितीन काकांना प्रश्न विचारतो, तुम्ही शरद पवारांची साथ सोडली, तुम्ही शरद पवारांचा हात सोडला, आता तुमची दशा झाल्याशिवाय राहणार नाही.
आता मकरंद पाटलांचं राजकारण म्हणजे असं आहे की तालुक्यातील त्यांनी प्रत्येक नेता संपवलेला आहे. डिव्हाइड अँड रूल अशी त्यांची पॉलिसी. ते रोज नवीन कार्यकर्ता बदलतात. एक इंग्रजीमध्ये म्हण आहे, insecure leader always don't develop people. असुरक्षित नेता लोकांचा विकास करत नाही. He always replace them. तो प्रत्येक वेळा बदलत असतो. निष्ठावंताच्या बाबतीत तात्यांचे जवळची माणसं म्हणतात तात्या रोखठोक होते, स्पष्ट वक्ते होते, हो किंवा नाही बोलत होते. इथं आमदार शेवटच्या क्षणापर्यंत समजत नाही. तर असे हे आमदार ज्यांचं एक निग्रो जाहिरातीमध्ये करतोय एकच वादा मकरंद आबा, पण मी तर म्हणेल एकच वांदा मकरंद आबा, ज्यांनी केला सर्व नेत्यांचा वांदा. ह्या तालुक्यातील सर्व नेत्यांची वाघनखे त्यांनी काढून घेतलेली आहेत, सगळ्यांना निष्प्रभ केलेले आहेत. असे हे मकरंद आबा. लोक जननायक त्यांना म्हणतात. कशासाठी जननायक म्हणतात? हातात हात देतात म्हणून जननायक म्हणतात, नावानिशी हाक मारतात म्हणून जननायक म्हणतात, किंवा पानपत्तीचं उद्घाटन करायला येतात म्हणून, का चहाच्या टपरीचं, कशासाठी? त्यांनी विधानसभेमध्ये तर आवाज उठवलाच नाही. एक तर पृथ्वीराज बाबा पहिल्या 10 वर्षामध्ये मुख्यमंत्री होते, अजितदादा उपमुख्यमंत्री होते, त्या 5 वर्षात तुम्ही काहीच कामं केलं नाही पाण्याचं. दुसऱ्या टर्ममध्ये आत्ता पण तुम्ही सत्तेत होता, अजितदादा उपमुख्यमंत्री पाचवी वेळा होते, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीच्या पदात पण तुम्ही सत्तेत होता, एकनाथ शिंदेच्या पण, एकनाथ शिंदे पृथ्वीराज बाबा दोन्ही सातारचे भूमिपुत्र, ह्यांच्या कारकिर्दीमध्ये पण तुम्ही पाण्याचे प्रश्न सोडवू शकत नाही. तर तुम्ही जननेता कसले किंवा लोकनेता कसले? लोकनेता तो असतो जो जनतेचे पिढ्यानपिढ्याचे प्रश्न सोडवतो. उदाहरणार्थ किसनवीर आबा जिल्हा मध्यवर्ती बँक स्थापन केली, किसनवीर कारखाना काढला, जनता शिक्षण संस्था काढली आणि प्रतापराव भाऊ भोसलेंनी धोम धरणाची स्थापना केली, कॅनल चालू केला, खंडाळा कारखान्याचं लायसन आणलं. मदनदादा भोसलेंनी खंडाळा तालुक्यामध्ये किसन धोम बलकवडीचं पाणी आणलं, खंडाळा कारखान्याची उभारणी केली, सेज MIDC प्रकल्प केली आणि मदन आप्पा पिसाळांनी नागेवाडी प्रकल्प, सुतगिरणी प्रकल्प, खंडाळा धोम बलकवडी ह्यांना लोकनेते म्हणतात, ज्यांनी पिढ्यानपिढ्या जनतेचं कल्याण केलं. आणि म्हणून मकरंद आबा हे फसवे लोक त्यांच्या आश्वासनांना भूलथापांना बळी पडणं हे चुकीचं, हे आत्मघात आहे. पुढची पिढी कधी माफ करणार नाही. प्रत्येक 5 वर्षाला एक नवीन पिढी बदलत असते.
15 वर्षापासून आबा आमदार आहेत, तर प्रलंबित असा कोणता प्रश्न तुम्हाला महत्वाचा वाटतो की जे आबा आजपर्यंत सोडवू शकलेले नाहीत?
हा पहिला प्रश्न म्हणजे आबांनी जाणीवपूर्वक सोडवला नाही तो लिफ्ट इरिगेशनचा प्रश्न, कारण तो सोडवला असता तर इथली जनता पाण्याखाली आलं असतं, कारखान्यांना फायदा झाला असता, ऊसाचं क्षेत्र वाढलं असतं. त्यामुळे ह्यांनी फक्त काय केलं, सत्तेचं केंद्रीकरण, स्वतःच्या घरात सत्ता पाहिजे, खासदारकी पाहिजे, जिल्हा बँकेचं पाहिजे, जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद आपल्याला पाहिजे, प्रत्येक ठिकाणचं त्यांना सत्ता अभ्यास असल्यामुळं त्यांना जनतेच्या कामाची गरज पडली नाही, त्यांना स्वतःची कामं महत्त्वाची असती. रस्त्याच्या कामामध्ये त्यांना कमिशन मिळतं, कंत्राटदार वगैरे त्यांची कंत्राटदाराची लॉबी त्यांचं भलं होतं. इथल्या लोकांचे प्रश्न जी MIDC सेजमध्ये जिथलं ह्या खंडाळच्या जनतेनं खूप त्याग केलेले आहे. MIDCत जमीन दिली, सेजमध्ये जमीन दिली, वीर धरणामध्ये जमीन दिली, देवघर धरणाचं पुनर्वसन, धोम बलकवडीचं पुनर्वसन, रस्त्याचं पुनर्वसन, ह्या तालुक्यातील जनतेचा अमाप त्याग आहे. इथल्या भूमिपुत्रांना नोकऱ्या लागल्या पाहिजेत, इथल्या भूमीमध्ये इथल्या जमिनीमध्ये पाणी खळखळून वाहिलं पाहिजे. याबाबत आबांनी कसलाही प्रयत्न जाणीवपूर्वक हेतुपुरस्कार केला नाही, कारण ह्यांना इथले नेते खंडाळचे संपवायचे होते.